हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी विशाखा वीरा परब, कुर्ला पश्चिम उपासना केंद्र. बापू परिवारात आल्यानंतर अगदी पावलोपावली आपल्याला छोटे छोटे अनुभव येत असतात. जी अशक्य वाटणारी कामं आहेत ती सहज शक्य होतात आणि ती केवळ माझ्या बापूमुळे, माझ्या मोठ्या आईमुळे. असाच एक छोटासा अनुभव गणपतीमध्ये मला आला. कोकणात गणपतीत गावाला जायचं म्हटल्यानंतर गाड्यांचं बुकिंग मे महिन्यातच सुरू होतं, परंतु ट्रेन्सचं बुकिंग फुल, एस टीचं बुकिंग फुल, लक्झऱ्या फुल. आता करायचं काय? मग आम्ही विमानाने जायचं ठरवलं आणि झालं एकदाचं बुकिंग. मी, माझे पती विजयसिंह परब आणि माझा मुलगा वरुणसिंह परब, आम्ही तिघांनी विमानाने जाऊन Goa ला उतरायचं आणि तिथून महाराष्ट्रात आपल्या गावी आरोंदा सावरजुवा येथे पोहोचायचं असं आमचं प्लॅनिंग झालं. सतरा सप्टेंबर रोजी सकाळी साडेआठचं आमचं विमान होतं. आम्ही वेळेच्या आधी तिथे पोहोचलो, चेकिंग झालं आणि विमानात बसलोसुद्धा. विमानाचा पहिला प्रवास खूप एक्साइटमेंट होती आणि खरोखर मजेचा प्रवास झाला. Goa ला उतरलो आणि फक्त तासाभरात आम्ही आमच्या गावाला पोहोचलो याचा भरपूर आनंद होता. त्याच आनंदात थोडं Goa त फिरणं झालं आणि त्यानंतर कॅब बुकिंग करून आम्ही महाराष्ट्रात आमच्या गावी जायला निघालो. कॅबही मिळाली. ह्या सगळ्या आनंदी आनंद वातावरणामध्ये आम्ही कॅबमध्ये बसलो आणि आमच्या गावाकडे प्रस्थान केलं. जवळजवळ अर्ध्या तासाचा रस्ता पूर्ण झाल्यानंतर माझा मुलगा वरुण याच्या लक्षात आलं की त्याची जी कॉलेजची बॅग त्याने बरोबर आणली होती, ज्यात त्याची अभ्यासाची वह्या पुस्तकं होती, कॉलेजचे डॉक्युमेंट्स होते, ती बॅगच नाही आहे. की आम्ही सामानांच्या बॅगा, कपड्यांच्या बॅगा डिकेमध्ये ठेवल्या, माझी स्वतःची बॅग माझ्या हातात आहे. मग खरोखर आमच्या लक्षात आलं की त्याची बॅग आम्ही घेतलीच नाही. अरे बापरे, अर्धा तास गेलाय जवळजवळ आणि आम्ही महाराष्ट्रात पोहोचलोय. पुन्हा एवढं मागे जायचं, ते पण ठरवलेली कॅब आहे जी वेळेत त्यांना त्यांच्या स्पॉटवर परत न्यायची असते. आता करायचं काय हा मोठा प्रश्न. पण कॅबचा जो ड्रायव्हर होता त्याने मात्र अगदी माणुसकी दाखवली. अर्थात आपला बापू आहेच आपल्याबरोबर, त्यामुळे समोरचा व्यक्ती बापूंच्या मार्गदर्शनाचे दर्शनानेच आपल्याशी वागत असतो. त्याला आम्ही विनंती केली की प्लीज आपण एकदा मागे जाऊया एअरपोर्टला आणि तिथे चौकशी करूया. त्याने आम्हाला सांगितलं, मॅडम एअरपोर्टला अनेक माणसांची जाये असते आणि तुम्ही जिथे बॅग विसरलात वेटिंग रूममध्ये तिथे तर आपली बॅग परत मिळणं शक्यता कमी आहे.
मी त्याला म्हटलं, तू घेऊन तर चल, आमची बॅग तिथे सही सलामत असेल याची मी गॅरंटी देते, कारण माझा बापू त्यात आहे. कारण माझ्या मुलाकडे त्याच्या पाऊचमध्ये माझ्या बाप्पाचा फोटो आहे आणि बाप्पावर विश्वास हा एकमेव मंत्र आपल्याला माहिती आहे. त्याला विनंती केल्यावर त्याने गाडी मागे घेतली. पुन्हा तेवढ्या अर्ध्या तासाचा प्रवास करून आम्ही परत मागे Goa ला मोपा एअरपोर्टवरती आलो. तिथे गेल्यानंतर बापूंचा धावा सुरूच होता. बापू आमची बॅग मिळू दे बरं का, असं म्हणत म्हणत आम्ही परत वेटिंग रूममध्ये आम्ही बसलो होतो तिथे पोहोचलो. माझे पती आणि माझा मुलगा वरुण धावत धावत तिकडे त्या दिशेने निघाले होते आणि जाऊन पाहतात तर काय, आमची बॅग जिथे आम्ही बसलो होतो तिथे अगदी सुरक्षित, त्याच्या आजूबाजूला कोणी बसलंही नव्हतं आणि त्याला कोणी हातही लावला नव्हता. आणि हुश असं वाटलं. आम्ही बॅग ओपन करून बघितली, सगळं साहित्य जिथल्या जिथे होतं. असा आहे आमचा बापू, आमची काळजी करणारा. आम्ही कितीही आनंदात सगळं विसरू हो, पण बापू आम्हाला कधी विसरत नाही. तो नेहमी आमची काळजी घेतो आणि आमचा मार्ग सुकर करतो. हरी.